रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज बघा आपण करणार आहोत आदन वड्याची भाजी. बघा आता उन्हाळा सुरू आहे आणि भाज्यांचा खूप तुटवडा चालू आहे. बघा उन्हाळ्यामुळे भाज्यांचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, महागाई देखील तितकीच वाढलेली आहे आणि सर्व पाहता भाज्यांचा कमतरता आपल्याला भासत आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी घरचं जे साहित्य असतं त्यामध्येच मी भाजी करून दाखवते. आपल्याकडे बेसन तर बघा सगळ्यांकडे ते स्टोअर केलेलं राहतं, तर त्या बेसनपासून मी आदन वड्याची भाजी केलेली आहे, ते तुम्हाला रेसिपी दाखवते. ती अगदी सोपी आणि अगदी घरच्या साहित्यात होणारीच रेसिपी आहे. नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट करून देखील मला नक्की सांगा. इथे बघा मी त्याचा रस्सा जो करणार आहे आपण वडीचा, त्यासाठी केलेली ही तयारी आहे. एक थोडंसं खोबरं, एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी जरासं अद्रक घालायचं आहे. उन्हाळा सुरू आहे त्यामुळे अद्रकचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आता ते मी सर्व बारीक करून घेतलं. एक कढई घेतली, त्यामध्ये तेल ओतलेलं आहे, त्यामध्ये फोडणीसाठी जिरे आणि मोहरी टाकत आहे. जिरे आणि मोहरी बघा नेहमी चांगली कढई गरम झाल्यानंतरच टाकायचं, नाहीतर त्याच्या जे आपल्याला टेस्ट लागते ती लागत नाही आहे. इथे मी कढीपत्ता देखील भाजून घेते आणि हे लास्टला जे आपण अद्रक लसूण पेस्ट करून घेतलेली होती आणि खोबऱ्याची ते टाकलेली आहे. ती व्यवस्थित भाजल्यानंतर हा माझा साठवणीतला मसाला आहे, जो आपला काळं तिखट असतं ते मी टाकलेलं आहे आणि थोडीशी लाल चटणी आणि अगदी चिमूटभर हळद देखील टाकलेली आहे. हे बघा व्यवस्थित भाजल्यानंतर मी यामध्ये जरासं धने पावडर टाकून घेतलेली आहे. ही धने पावडर जी आहे ती मी घरी धने भाजून बारीक करून टाकलेली आहे आणि वरून थोडीशी आपली ही कट केलेली कोथिंबीर. बघा आपली फोडणी अगदी व्यवस्थित अशी भाजलेली आहे. आता यामध्ये आपण एक ते 1.5 ग्लास तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही पाणी ओतून घ्यायचं आहे. बघा इथे मी पाणी ओतलेलं आहे. बघा ही अशी पातळसर मी आमटी केलेली आहे, कारण आपण जेव्हा वड्या टाकू तेव्हा त्याला दाटसरपणा आमटीला येतो. आता बघा एका ताटामध्ये मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. अगदी एक चपाती जेवढी होते आपली तेवढ्याच प्रमाणात मी बेसन घेतलेलं आहे. बघा अगदी 1 ते 2 आपले आपले 4 ते 5 चमचे मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी जराशीच लाल मिरची पावडर, जरासे धने पावडर आणि एक 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या बारीक करून टाकलेल्या आहेत. बघा आपलं पीठ देखील कमीच आहे. तुम्हाला जास्त घ्यायचं असेल, 1-2 जरी रोट्याचं पीठ घ्यायचं असेल तर तुम्ही हे प्रमाण वाढवायचं आहे. आणि वरून जराशी कोथिंबीर टाकून मीठ देखील मी घातलेलं आहे जरासं चवीनुसार. हे आता व्यवस्थित आपण मळून घ्यायचं आहे. हे पीठ बघा पातळ होऊ द्यायचं नाही आहे, कारण आपण याच्या वड्या करणार आहोत आणि ह्या वड्या आपण त्या उकळलेल्या आमटीमध्ये टाकणार आहोत. बघा हे अगदी घट्ट शक्य असेल तेवढं मी हे पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे. बघा असा मी एका चपातीचा, आपण एक चपाती जेवढी करतो तेवढा गोळा, जेवढा चपातीला गोळा घेतो तेवढाच माझा हा गोळा तयार झालेला आहे. इकडे बघा साईडला आपली आमटी उकळलेली आहे. आमटी उकळल्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. नेहमी बघा कुठलीही आमटी करत असताना शेंगदाण्याचं कूट हे उकळल्यानंतर टाकायचं, त्याची चव अधिक वाढते. आता हा जो आपला गोळा आहे त्याला मी जरासं तेल लावून घेते, जेणेकरून ते लाटताना आपल्या पोळपाटाला लागणार नाहीये. आता हे लाटत असताना आपण थोडासा बेसनाचा देखील वापर करणार आहोत, कारण बेसन हे चिकट असतं, त्यामुळे त्याला वरून पिठीही लावावीच लागते. बघा अशा प्रकारे हा आपला जो उंडा आहे तो मी सर्व बाजूने याला बेसन लावून घेते, जेणेकरून आपल्या पोळपाटाला चिटकणार नाहीये. हे बघा अगदी व्यवस्थित असं हे लाटून घ्यायचे आहे. आपली चपाती आपण रोटी जशी लाटतो त्याप्रमाणे आपण ही लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ किंवा अगदी जाड असं काहीही न करता मीडियम अशी ही आपली रोटी तयार झाली पाहिजे. ही चवीला बघा अगदी आपण कांद्याच्या पातीचा जो हा केला होता, कांद्याच्या पातीचाही मी कोफ्ता करून दाखवला होता, त्याप्रमाणेच याची रेसिपी आहे. कांद्याच्या पातीचा कोफ्त्याची देखील मी तुम्हाला लिंक या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. बघा हे पिझ्झा कटरने मी व्यवस्थित असं याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही याचे काप करू शकता, परंतु शक्यतो जास्त बारीक याचे काप करायचे नाही आहेत, कारण आपण हे आमटीमध्ये टाकणार आहोत, ते तुटले जाणार नाहीत, याची काळजी देखील आपण घ्यायची आहे. बघा याला थोडंसं चिटकत आहे आपलं, त्यामुळे थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. बघा मला हवे तसे मी याचे काप करून घेते.
आता याला आदण वड्या का म्हणतात, कारण बघा इकडे आमटीला उकळी आलेली आहे आणि त्या उकळलेल्या आमटीमध्ये आपण या वड्या टाकणार आहोत, त्यामुळे त्याला आपण आदण वड्या असं देखील बघा म्हटलं जातं. एक एक करून मी सर्व वड्या या उकळलेल्या आमटीमध्ये टाकत आहे. बघा या वड्या टाकल्यानंतर सुरुवातीला बघा ह्या पटकन खाली गेलेल्या आहेत, म्हणजे वर अशा आलेल्या नाहीत, त्या शिजलेल्या नाहीत. शिजलेल्या ह्या पटकन कळतात, कारण या वड्या जेव्हा थोडेसे 4 ते 5 मिनिटानंतर जेव्हा ही आमटी उकळते तेव्हा त्या पटकन वड्या वरती येतात आणि असं समजायचं की ही वडी आपली छान अशी शिजलेली आहे, आपली ही भाजी तयार झालेली आहे. बघा या वड्या आपल्या अशा आमटीच्या वरती अशा तरंगत आहेत. बघा दिसायलाही अतिशय सुरेख अशा दिसतात, चवीलाही याची अप्रतिम अशी याची चव लागते. नक्की नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. बघा आता मी ही भाजी एका पातेल्यामध्ये काढून घेते. बघा अप्रतिम अशी ही भाजी दिसत आहे आपली. आता वरून मी जराशी डेकोरेशनसाठी कोथिंबीर घालत आहे. बघा दिसायला सुद्धा अप्रतिम आहे, त्याची टेस्ट देखील अप्रतिम आहे. नक्की ट्राय करा आणि उन्हाळ्यासाठी हे भाजीला ऑप्शन म्हणून खूप छान रेसिपी आहे. धन्यवाद.